35,000ची साडी 25.5ला पडणार.
वाव, छान आहे बघा, सुंदर.
तुम्ही साडी घेऊन म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही बघू शकता तिकडं हँडवर्कचं काम चालू आहे.
हम्म. असं करून मिळेल ब्लाऊज.
बनारसी महोत्सव मध्ये म्हणजे तर नमस्कार, welcome again back to Satyanarayan cloth stores Wagholi branch.
हम्म.
आणि आजचा जो व्हिडिओ आहे this is Banarasi Mahotsav. Yes, Banarasi Mahotsav चालू झालाय. तर ह्या महोत्सवामध्ये असं नाही की फक्त ब्रायडल्स वगैरेचं काम दाखवणार आहे आणि ह्याच्यामध्ये अजून पण व्हरायटीज भरपूर येणार आहेत. फ्रँकली आता हे महोत्सव चालू तर झाले, पण भरपूर आयटम जे आहेत जे आपण बनवायला चालू केले, तर ते थोडंसं प्रोडक्शन आता वर खाली होऊन येणार आहे. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी रेंज पासून तर अगदी असं पकडा तुम्ही 2100, 2200, 2300 रुपये पासून तर अगदी तुम्हाला 25-30 हजार पर्यंत रेंज भेटतील.
अच्छा.
तर हे बनारसी टिश्यू मध्ये आहे. हे जवळपास असं पकडा हे 4200 रुपयाची साडी आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त 2850 रुपयाला पडेल.
हां हां. वाव.
विथ टॅसल्स आहेत, तुम्हाला पदर पण दाखवतो.
हे सर बनारसी टिश्यू आहे का?
बनारसी टिश्यू, येस,
अच्छा, ग्लॉसी आहे एकदम, छान शायनिंग करते. वा,
बांबूवाला भी लेके आओ. मग तुम्ही पदर वगैरे बघू शकता, त्याची काठ बघू शकता, काठाची फिनिशिंग बघू शकता.
सुंदर आहे.
आता हे समजून घ्या, आता ह्याचं सिमिलर आयटम आपण दिवाळीमध्ये पण आणला होता, ठीक आहे, तो थोडा कमी रेंजचा होता, पण त्याच्या फिनिशिंग आणि ह्या फिनिशिंग मध्ये काठ वगैरेचे जे आहे फिनिशिंग, बुट्टी वगैरे मध्ये भरपूर फरक आहे.
हम्म. हम्म.
आता तो एक पण पीस नाही आहे फ्रँकली, नाहीतर ते तुम्हाला समोर समोर आयटम आपण दाखवले असते.
अच्छा.
तर त्या पीसमध्ये तो पीस जवळपास तुम्ही असं पकडा 1900 का 2100च्या रेंजमध्ये होता, पण त्या पीस आणि ह्या पीसमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हम्म.
फॅब्रिक तुम्ही एकदा फील केल्यानंतर पण तुमच्या लक्षात येईल. नवीन नवीन टाईपचे कलर्स आहेत,
हे घातल्यावर फार खूप सुंदर वाटतं. म्हणजे तुम्ही नाईट फंक्शनला जर घातला ना तर डे फंक्शन पेक्षाही छान सुंदर तुम्हाला नाईट फंक्शनला दिसतील.
एकदम रिच सॉफ्ट सिल्क्स.
वाव.
Soft silks आता भरपूर कस्टमरचं असं होत होतं की जे आपण सॉफ्ट सिल्क महोत्सव ठेवला होता तर प्युअरचे त्यांना नको होती, प्युअरच्या रेंज ज्यांचं नाही आहे तर हे तुम्हाला 3-3.5 हजाराच्या रेंजमध्ये भेटून जातील.
हम्म. हम्म. वाव,
प्रीमियम सॉफ्ट सिल्क्स.
सुंदर जरीचं काम आहे बघा. वाव.
तर लाभ घ्या बनारसी महोत्सवाचा. आणि तुम्ही हे बघताय आयटम्स भरपूर आहेत, ठीक आहे, ब्रायडल्स वगैरेच्या हिशोबाने पण भरपूर आयटम्स येणार आहेत. आणि काय काय ब्रायडलच्या हिशोबाने थोडे स्पेशल आयटम्स आहेत जे आपण ते आपले म्हणजे स्वतःच्या डिझाईन्स वगैरे आहेत, तर ते थोडं आपण दाखवणार नाही व्हिडिओमध्ये, तर ते बघायचे असेल तुम्हाला व्हिजिटला यावं लागेल.
वाव, ही पण सुंदर आहे बघा.
आता हे आयटम 1500-1600च्या रेंजमध्येच भेटेल.
हे बघा, लग्नामध्ये तुम्ही असं तेल साडीसाठी किंवा नवरीला म्हणजे लग्नाच्या फंक्शन व्यतिरिक्त घालण्यासाठी घेऊ शकता. हे खूप सुंदर वाटते बघा.
हे जान्हवी कपूर पॅटर्न आहे.
हो, ती जान्हवी कपूरने 2-3 वेगवेगळ्या कलर मध्ये घेतलेल्या किंवा असं तुम्ही घातलेल्या इंस्टाग्रामवर किंवा असं न्यूज मध्ये बघितलं असेल, खूप छान वाटतात ह्या आणि फार ग्लॉसी आहे म्हणून मला फार आवडतात. आणि याचे कलर्स पण बघा एकदम हटके. आपल्याकडे नेहमी डार्क कलर असतात, गुलाबी किंवा रेड मध्ये. हे बघा, गोल्डन, येलो, असं पिंक वेगवेगळ्या शेड मध्ये खूप सुंदर आहे.
आता हे बांबू सिल्क मध्ये तुम्ही बघू शकता, साडी उघडताच जस्ट पेपर निघालाय, म्हणजे एवढं फ्रेश जस्ट माल आपल्या वीवर्स कडनं आलंय. हे बनारसी महोत्सव मध्ये म्हणजे जो आपला जुना रेट होता 2550 रुपये, तर आता तुम्हाला जवळपास 2150 वगैरेच्या रेंजमध्ये येतात. आता ह्याच्यामध्ये कमी रेंजचे पण येतात, पण आता परवाच एक कस्टमर आला होता सॅटर्डेला, तर ते म्हटले की ते सेम डिझाईन आम्ही एक खूप नावाजलेल्या दुकानामध्ये बघितली होती. रेटचा डिफरन्स, तिकडे रेट कमी होता, पण जसं साडी आम्ही हातामध्ये घेतली तर आम्हाला जाणवलं की डिफरन्स रेटमध्ये का आहे.
क्वालिटीत पण फरक येतो.
क्वालिटी आणि काठच्या नक्षीकारीमध्ये भरपूर फरक होता. तर हे तुम्ही हे पूर्ण हे फॅब्रिकची फिनिशिंग वगैरे बघू शकता, सॉफ्टनेस ऑफ the fabric आणि काटाची फिनिशिंग,
हो, क्वालिटी लगेच समजते. ह्याच्यामध्ये कलर्स बघा, एकदम लाईट कलर्स आहेत, सुंदर आहे.
हे कलर रेंज तुम्ही बघू शकता.
वाव, लाईट गोल्डन कलर.
कलर्स भरपूर भेटतील याच्यामध्ये,
हे बघा, हे ह्यांची डिझाईन सेम आहे पण कलर कॉम्बिनेशन वेगवेगळं आहे. आपण वेगळ्या डिझाईनची पण बघूया.
भरपूर कलर्स भेटतील तुम्हाला. आता हे कोरामध्ये हे आयटम आहे, कोरा सिल्क. त्याच्यामध्ये हे दोन कलर बनवले आहेत.
अच्छा, गोल्डन आणि सिल्वरचं कॉम्बिनेशन, जरीचं वर्क बघा खूप सुंदर आहे.
येस, हे पण खूप रिच अँड एलिगंट दिसतात. त्याचसोबत सुरुवातीला जे टिश्यू बनारसी दाखवलं होतं मी तुम्हाला, त्याच्या आणि ह्याच्यामध्ये पण भरपूर फरक आहे. हे फॅब्रिक खूप म्हणजे खूप सॉफ्ट आहे.
अच्छा,
बनारसी महोत्सवच्या अगोदरच जसं माल उघडलंय तरी कस्टमर लोकांना दाखवण्यात येत आहेत हे आयटम, तर ऑलरेडी भरपूर आयटम सेल आउट झाले त्याच्यामध्ये. कारण की हे पैठणी म्हणजे हे सगळे आयटम सोडून काहीतरी नवीन आहे, काहीतरी वेगळे आहे. तर हे टिश्यू कतानमध्ये येईल.
वाव, पूर्ण सिल्वर जरी आहे बघा.
हे ग्रे कलर नवीन एकदम.
त्याच्यानंतर हे कतान सिल्कमध्ये येईल.
हं, हं.
हे पॉवरलूम प्युअर कतान सिल्क आहे, पण पॉवरलूम मध्ये आहे.
अच्छा.
जे हँडलूमचे पण साडीज अवेलेबल आहेत.
हे काय रेंजमध्ये आहे?
हे तुम्ही असं पकडा, हे जे पण आयटम्स तुम्हाला दाखवतात तर हे 2000 रुपये पासून तर अगदी तुम्हाला आता 25,000 पर्यंतची रेंज आहे.
हं, हं. हं, हं. अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्हाला 6.5, 7, 7,500 अशा रेंज भेटतील.
हे बघा, या सुंदर सिंगल कलरमध्ये ज्या आहेत ना सिल्कच्या साड्या, तर ह्याच्यावर तुम्ही छान आरीवर्कचा ब्लाऊज करून घेतला ना, तर त्या खूप रिच वाटतील.
त्याच्यानंतर हे क्लासिक बनारसी बुट्टी, सॅटिन सिल्क, क्लासिक पदर,
वाव.
हे लग्नामध्ये तर खूप म्हणजे खूप यूज होत आहेत. तेच आयटम विथ स्वरोस्की पण भेटतील तुम्हाला.
अच्छा. हे पण काय रेंज पासून आहेत?
हे 3,500 पासून तर 6,500 7,500 पासून आहे.
अच्छा.
प्युअरची घेतली तर 25-30 हजारला पण जाईल.
हं, हं. वा. ब्राईड्सच घालतात असं नाही, पण सायडर्स पण असं आजकाल खूप घालताना दिसतात लग्नात, खूप रिच वाटतात.
भरपूर भरपूर गेले. 6,000, 5,500.
आणि हे कसं आहे म्हणजे एव्हरग्रीन एकदम क्लासिक कलेक्शन आहे हे. कधीही तुम्ही घातलं ना त्या साड्या तेवढ्याच क्लासी आणि छान वाटतात, खूप सुंदर वाटतात.
त्याच्यामध्ये प्रॉपर ब्रायडल रेड कलर. त्याच्यामध्ये पाहिजे असेल तर हा वर्कवाला पण आयटम, हा थोडासा वेगळा आयटम आहे.
वाव.
हे स्वरोस्की नाही, हे सगळे झरकन आहेत.
झरकन स्टोनचं वर्क आहे, सुंदर आहे बघा.
तर खूप रिच आणि रॉयल कॉन्सेप्ट आहेत. त्याच्यामध्ये हा एक आहे proper blood red, cherry red colour आहे.
wow.
त्यानंतर मशरू सिल्क, हे पण बनारसचाच आयटम आहे. बनारसची विविंग आहे. ह्याला पॉट विविंग वेगळ्या कॉन्सेप्टमध्ये केलं जातं. थोडं सॅटिनचा फिनिश येतो म्हणून साडीमध्ये चमक असते.
अच्छा.
हे तर आयटम दिवाळीपासून super duper hit, super duper hit, नवीन नवीन डिझाईन येत राहतात त्याच्यामध्ये.
आणि प्रत्येक वेळेला डिझाईन वेगळी राहते, फॅब्रिक मध्ये थोडाफार चेंज असतो, पॅटर्न थोडाफार चेंज असतो, पण हे एव्हरग्रीन क्लासिक आहेत बघा, हे खूप भारी वाटतात घातल्यानंतर.
मशरू सिल्क सेलिब्रिटी फॅब्रिकच्या हिशोबाने आपण मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं, सेलिब्रिटी फॅब्रिक्स आहे.
वा.
हे बघा, हे पण फार छान आहे. हा पॅटर्न बऱ्याचदा पाहायला मिळतो बघा, खूप सुंदर वाटतो.
तर हे कतानमध्ये पण हे बघा, हे फ्रँकली 3 दिवस झाले माल आलाय. 4 पीस होते, 4 पैकी 3 दिवसामध्ये 3 पीस गेलेत. Hot favourite item.
Wow, हा सिंगल पीस आहे बघा, बाकीचे सोल्ड आउट झाले. सुंदर बघा, त्याचं वर्क किती छान आहे बघा.
डिझाईन एवढी सुपरहिट झाली आहे, हे रिपीट पण होणार आहे हा आयटम. त्यासाठी तुम्हाला दुकानात यावं लागेल. आता हे सगळ्या प्युअर कतान्समध्ये आहेत. आता ह्यांची रेंज थोडीशी उंच आहे.
वाव, छान आहे बघा, एकदम वेगवेगळे शेड आहे. रेड मध्ये पण, पर्पल मध्ये बघा, सिल्वर आणि गोल्डन. हा पीच कलर आहे बघा.
ह्याला बघा, ह्याला विथ लेस पण आली.
वाव.
तर हेच आयटम जर का तुम्हाला हँडवर्क विथ सिल्क पाहिजे असेल, सिल्क नवरीसाठी, तर हे पण तुम्हाला भेटेल. पदराला पण पूर्ण हँडवर्क करून घेतले. हे 35,000ची साडी 25.5 ला पडणार.
वाव, छान आहे बघा, सुंदर.
तुम्ही साडी घेऊन म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही बघू शकता तिकडं हँडवर्कचं काम चालू आहे.
तसं करून मिळेल ब्लाऊज किंवा साडी.
ब्लाऊज म्हणा किंवा तुम्हाला पूर्ण साडीवरती करून घ्यायचं, तुम्ही साडीवरती पण करून घ्या. तर भरपूर आयटम आहेत. हे पण एक वेगळी डिझाईन आहे त्याच्यामध्ये. तर आयटम्स भरपूर आहेत. अँड I feel Banarasi महोत्सव तर मी पण फक्त आपल्या दुकानाचेच नाही, कंटिन्युअसली मी पण यूट्यूबवरती खूप ॲक्टिव्ह आहे, व्हिडिओ बघत राहतो. I believe Banarasi महोत्सव तर पहिल्यांदाच होतोय यूट्यूब व्हिडिओजमध्ये. तर तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला काय वाटतं, हा कॉन्सेप्ट बनारसी महोत्सवचा कॉन्सेप्ट हिट होणार आहे का काय होणार आहे? नक्की कमेंट, भले तुमची खरेदी जरी नसेल तर कमेंट करून सांगा की काय नवीन वाटतंय का नाही आणि कॉन्सेप्टला आम्ही पुढं अजून वाढवू का नाही वाढवू. तर असंच प्रेम देत राहावा आणि धन्यवाद.
तर शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की. पण कोणत्याही एका व्हिडिओवर सुंदर कमेंट करणाऱ्या व्यक्तीला रूपा साडी आणि ज्वेलरी कलेक्शन थ्रू एक साडी गिफ्ट दिली जाणार आहे आणि त्याचा जो विनर असेल 1 फेब्रुवारीला चॅनलवर डिक्लेअर केलं जाईल. तर छान छान कमेंट करा, व्हिडिओज पहा माझे कसे वाटतात कमेंटमध्ये ते पण लिहा.